नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. ज्यावेळी आपण हरभऱ्याची पेरणी करत होतो त्यावेळी हरभऱ्याचा बाजारभाव सात हजार रुपयांच्या वर होता. सध्याच्या कंडिशनला जेव्हा आपलं पीक पदरात पडायची वेळ आली तेव्हा कंडिशनला हरभऱ्याची भाव पातळी ही पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आमचा हरभरा या ठिकाणी बाजारात दाखल होणार. मग अशा परिस्थितीत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत हरभऱ्याला काय भाव मिळू शकतो हे बघूयात.
बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जसा जसा हरभऱ्याचा अवकेचा हंगाम सुरू होतोय तसा तसा हरभऱ्याच्या बाजार भावावरती दबाव दिसतोय. आजच्या कंडिशनला हरभऱ्याची भाव पातळी ही पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या, ही भाव पातळी अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत कायम राहणार. या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अवकेचा जो दबाव आहे तो हरभऱ्याच्या भावाला सुधारू देणार नाही, वाढू देणार नाही, तेजी येऊ देणार नाही. तर दुसरीकडे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा सर्वात कमी शिल्लक साठा हा हरभऱ्याच्या मजबूतीसाठी कारणीभूत ठरणार आहे. म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव हा जैसे थे या परिस्थितीत दिसणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत हरभऱ्याच्या भावात तेजी पण असणार नाही आणि मंदी पण असणार नाही. बाजारभाव पातळी पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान राहणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री कधी करावी की ज्याच्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा, या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जाणून घेऊया. बघा मित्रांनो, इथून पुढच्या तीन महिन्याचा विचार केला, जेव्हा अवकेचा दबाव हा बाजारात असेल त्यावेळेस हरभऱ्याचा भाव अजिबात वाढण्याची शक्यता नाही. इथून पुढच्या तीन महिन्यापर्यंत हरभऱ्याची भाव पातळी पाच हजार तीनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसणार. म्हणजे इथून पुढच्या तीन महिन्यात जर आपल्याला पैशाची नितांत आवश्यकता असेल तर आपल्याला एकच काम करायचंय की हरभरा जर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हमीभावाच्या खाली असेल तर सरकारला विक्री करा, त्याच्या वर असेल तर खुल्या बाजारात विका. अन्यथा जास्त भाव हवा असेल तर जून महिन्यानंतर जेव्हा भाव सुरुवातीला सहा हजार त्यानंतर साडेसहा हजार होईल तेव्हा हरभरा विक्री करा. एक तर आता विकलं तर हा भाव मिळू शकतो साडेपाच हजाराच्या आसपास, आणि जर तुम्ही या ठिकाणी जून महिन्यानंतर विकलं तर साडेसहा हजाराचा भाव आपणास मिळू शकतो. आता प्रत्येक हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांची परिस्थिती भिन्न आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर विचार करून निर्णय घेतला तर तुमचा होईल फायदा. पण अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत भावपातळी पाच तीनशे ते पाच आठशेच्या दरम्यान राहील ही सत्य गोष्ट, एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव आता कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल एकदा लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.